तर गाईस, आल्या आल्या मी शिव्या खाल्लेल्या आहेत त्यांच्या. आता स्माईल दिली, तितकी वेळ शिव्या घालत होती मला. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर गाईज, आता माझं सर्व काम आवरलेलं आहे आणि आता मला जायचं आहे बाहेर. तर बँकेमध्ये थोडंसं काम होतं, त्यामुळं बँकेमध्ये जायचं आणि लवकर जायचं, थोडंसं लवकर बोलवलं आहे, नंतर खूप गर्दी होती त्यामुळं. तर आता मी निघते. तर गाईज, आता मी जाते, मला बसनं जायचं आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता 8 वाजता पूर्ण सामसूम असते. तर मी आता जाते बस स्टॉपला. बस स्टॉप आमच्या रूमच्या जवळच आहे, फक्त 1 किलोमीटर येते. तिथून डायरेक्ट बस असते, त्यामुळे मी बसनं जाते. तर गाईस, आल्या आल्या मी शिव्या खाल्लेल्या आहेत त्यांच्या. आता स्माईल दिली, तितकी वेळ शिव्या घालत होती मला.
काय मला ऐकू दे, काय म्हणाली,
आ
काय म्हणले ते मला ऐकू येते.
काय झालं?
नाही, ते ABC चौक आहे कुठे ते सांग ना मला.
नाही हो, ते थोडं
ABC चौक म्हणून तू महाराष्ट्र बँकेपाशी उतरली आणि त्या दोन्हीतलं अंतर कमीत कमी 1 किलोमीटर असेल, अर्धा किलोमीटरच्या वरी अंतर आहे. आणि तुला एवढं माहिती, एरी बरी घेऊन ती तिकडे.
ते माहिती का, दुकान ओपन नव्हते ना, म्हणून सकाळी सकाळी कन्फ्युजन झालं.
हो हो हो, तुळशीबाग दिसली की पटकन उतरली असेल.
<laughs> नाही, त्याच्यावर नाही, ते कसं झालं माहिती आहे का, आले तुमचे ते सर.
सांगायला अजून तिकडे बंद केलं. तर गाईज, आम्ही HDFC बँकेत आलो होतो आणि हिचं अकाउंट होतं, त्याला HDFC बँकेच्या अकाउंटला आधार नंबर लिंक नव्हता. सिस्टीम आहे ना हे लाडकी बहीण व ही शिंदेची फडणवीसची लाडकी बहीण आहे, त्यामुळे ते पैसे यायची वाट पाहते आणि ते पैसे आले नव्हते. आता लिंक केले, 2 दिवसात होईल म्हणते आणि नंतर येतील.
तर गाईस, आता आम्ही चाललोय नाश्ता करण्यासाठी. Wrong side. चल पटकन, चल चल. बघा मी डायरेक्शन दाखवते.
तर गाईज, आम्ही आलेलो आहे vadapav खायला आणि ही बघा vadapav घेते. हे एकदम मस्त आहे. 15 रुपयाला 2 vadapav, 10 रुपयाला 1 vadapav, सर्व काय भेटतं स्वस्तात मस्त. काय काय घ्यायचे?
vadapav आणि दुसरं
हे 4 vadapav घे. बरं, काय घ्यायचे? 2 समोसे घ्यायचे. बरं, 2 समोसे.
गरम आहेत का?
दोन दोन घेतो.
जो मग जुने येतं, जुने येतात. घे, घ्यायचे असले दोन दोन घे मग. नाही खाणे काय. काय तर काय, आम्ही आता vadapav खातोय, बाहेर आलो होतो. एकदम छान vadapav येतो. गाईज बघा कसे दोन vadapav संपवले आताच्या आत्ता.
आताच घेतला मी दुसरा.
आणि अजून म्हणते समोसे खायचे.
माझ्यासारखे नाही लागत का? म्हणजे मी बनवते का तसं?
ते तिखट असतात, हे तिखट नाही.
आणि मसाले पण, मसाल्याचा खूप कमी वापर आहे.
पण लय स्वस्त आहे इथं. हे भाव एकदम स्वस्त काय. व्हेज बिर्याणी 40, तवा पुलाव 40.
कधी पुण्याला कोणी आला तर हेच पुण्याला कधी आला नाश्ता करायचा.
इथं आणायचं, दोन vadapav खाऊ घालायचे. गायचे एक एक वडापावचं प्लेट खाल्ले आम्ही. आता दुसरं समोसे आणाय गेली. एक प्लेटमध्ये दोन vadapav येतात आणि आता ते खाल्ल्यानंतर आता समोस्याचं एक प्लेट आणाय गेली. म्हणते लय भूक लागली. ठेव ना.
तुमच्यासाठी, मला तुमच्यासाठी आणले समोसे, मला नाही आवडत.
आता खाणारच नाहीस ना तू?
तुम्ही म्हणताय ना मग एक खा म्हणून.
छोटा बकासूर, छोटा बकासूर.